नियुक्ती दहा महिने उलटून गेले तरीही मिळाली नाही बघा. काय करावं या नोकरीचं जी स्वतःची असूनही स्वतःची म्हणता येत नाही. मग मला माझी नोकरी स्वतःची म्हणून घ्यायची असेल तर त्यासाठी संघर्ष करणेही तितकेच महत्त्वाचे आहे आणि आपण तो संघर्ष गेली दहा महिने करतोय. परंतु काही लोकांना आणखीसुद्धा हा संघर्ष म्हणजे फक्त संघर्ष निधी पाठवण्यापुरता मर्यादित वाटतोय. या दहा महिन्याच्या काळात आपण अनेक आंदोलनं केली, त्याचंच फळ म्हणून आपण आज इथवर पोहोचलो आहे बघा. परंतु इथे थांबून चालणार नाही. आता शेवटचा घाव घालण्याची वेळ आली आहे. हा घाव असा घालायचा आहे की आता फक्त आणि फक्त नियुक्ती भेटली पाहिजे आणि ती आपण मिळवणारच. त्यासाठी आपल्याला घराबाहेर पडावं लागेल. आपण आपल्या घरातूनच अपेक्षा ठेवत असू की मला कॉल येईल, मला मेल येईल, तर त्या भ्रमात राहू नका मित्रांनो. आपल्यातील प्रत्येकाची परिस्थिती ही अत्यंत हालाकीची आहे. आपण आपले जुने जॉब सोडलेत. आपण आज कोरेकारे बेरोजगार आहोत. आपल्या आईवडिलांचं वय बघा. या वयात त्यांना आपल्याला न भेटलेल्या नियुक्तीमुळे त्यांना किती यातना सहन कराव्या लागत आहेत. आणि आपण हाडामासाची जिवंत बाण्याची माणसं घरात बसून आहोत. अरे निदान आपल्या मायबापाला उतार वयात आपल्या नोकरीचे सुख मिळावं यासाठी तरी पुण्यात या गडे हो. आपला बाप आपली माय आपल्याला बोलून दाखवत नाही म्हणून आपण त्यांच्या मुक्या भावना समजून न घेणे कितपत योग्य वाटते? हे ज्यांचं हे ज्याचं त्यानेच ठरवावं. बहुतांश लोकांच्या पालकांचा मूळ व्यवसाय हा शेती आहे. शेतीमध्ये राबणारा आपला बाप जेव्हा रात्री घरी येतो ना, तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरची नाराजी ओळखा, त्याचं दुःख ओळखा आणि कुठलाही विचार न करता लवकरात लवकर पुणे गाठा आणि पक्का निर्णय घ्या की नियुक्तीपत्र घेतल्याशिवाय घरी जाणार नाही.